श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते. सकाळ झाली होती, माझी कामं वगैरे आवरून घेतलेली होते. नंतर मला बनवायचा होता घरच्याच एका साहित्याने मैदा, गव्हाच्या पिठापासून मैदा बनवलेला आहे. खूप सुंदर झालेला होता. त्यापासून आपण बालुशाही वगैरे बनवू शकतो. आणि आज होतं लसीकरण, तर आईसाठी मला बनवून द्यायचे होते लाडू. तर मग मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आहे. नंतर मग मिष्टीसुद्धा डान्स वगैरे करत होती. स्वयंपाक वगैरे करून घेतला. नंतर भागवत वगैरे होतं, त्यामध्ये मला जायचं होतं, तर तिथे जाऊन आले. नंतर मामाच्या मुलीचा वाढदिवस वगैरे होता, तिथे आम्ही गेलो होतो. बघू शकता, खूप छान खूप छान डेकोरेशनसुद्धा केलं होतं आणि छोटे मुलंसुद्धा आलेले होते. खूप छान वाटत होतं मिष्टीलासुद्धा. नंतर मग घरी आले मी, स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि नंतर तिकडे भागवत होतं. आणि आज सोमवार होता, तर खूप छान असं भागवत झालं होतं. महादेव आणि आपली पार्वती त्यांचं लग्न होतं, विवाहाचं सांगत होते ते. आणि नंतर मग गावामध्ये मिरवणूक निघलेली होती. दादाच्या मित्राचं लग्न वगैरे होतं आणि खूप छान पद्धतीने पार पडलं. इकडे डेकोरेशन बघा किती छान केलं होतं. हे हनुमान मंदिर आहे आणि आता हनुमान जयंती आहे, त्यामध्ये लवकर लवकर त्यांनी लवकर मंदिराची स्थापना वगैरे करून घेतली आहे. खूप छान दिसत होतं आणि इकडे डान्स वगैरे करत होते. तिकडे बघू शकता नवरदेवसुद्धा खूप छान दिसत होता आणि त्याने फेटा वगैरे खूप सुंदर बांधलेला होता. छान त्याचे रंगरूप खूप छान दिसत होतं. आणि जे वगैरे बघून झाल्यानंतर आम्ही थेट भागवत मंदिरामध्ये आलो होतो. खूप छान, खूप छान आणि शांत सुखमय वातावरण होतं इथे, म्हणून आम्ही सर्व बसलो.